नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, प्लांट केअर आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण कापूस या पिकासंदर्भात चर्चा करणार आहोत. कापसाला जी खत व्यवस्थापन आपण करत असतो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कोणकोणती खते कापसाला दिली पाहिजे किंवा कोणती खते नाही दिली पाहिजे, सुरुवातीच्या स्टेजमध्ये जी कापसाला लागणारी जी खतांची आवश्यकता आहे ती नेमकं कोणती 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 असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप नवीन नवीन माहिती आणि खूप चांगल्या पद्धतीची माहिती आपण या चॅनलवर घेऊन येत आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण कापसाला खताची निवड करत असतो तर अत्यंत व्यवस्थित पद्धतीने आणि बारकाईनं आपण कोणते खत सिलेक्ट केले पाहिजे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस नत्र या खताचा वापर करतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, तर नत्र आपल्याला किती प्रमाणामध्ये घ्यायचं आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. नत्र म्हणजेच युरिया. युरियाचं जे प्रमाण आहे सुरुवातीला कपाशीची वाढ ही त्या अवस्थेमध्ये झपाट्याने होत असते, तर त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कपाशीला नत्र या अन्नद्रव्याची सर्वात जास्त गरज असते. तर नत्राची गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला जे युरिया लागतो तो एकरी एक बॅग युरिया लागतो आपल्याला. एकरी एक बॅग युरिया आपल्याला या पहिल्या डोसमध्ये लागतो. त्याचं कारण आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शाखीय वाढ ही महत्वाची असते. शाखीय वाढ, शेंडा वाढ याच्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याची नत्राची खूप जास्त गरज असते. त्याच्यामुळे एकरी एक बॅग युरिया हा सफिशियंट असतो. त्याच्यानंतर आपण दुसरा जो घटक निवडणार आहोत तो 20-20-0-13 हा आहे. आता 20-20-0-13 मध्ये 20% नत्र, 20% स्फुरद, 0% पालाश आणि 13% फॉस्फरस असतो. आता इथं 20-20-0-13 निवडण्यामागचं जे कारण आहे ते मी आताच सांगितलं की जसं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला शाखीय वाढ ही महत्वाची असते. शाखीय वाढ, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जेवढी आपल्या कपाशीची जास्त तेवढी फळफांदे किंवा पात्यांची संख्या जास्त. त्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कापसाच्या शाखीय वाढीवर लक्ष देणं गरजेचं असतं. तर शाखीय वाढ नेमकं कशाने होईल? तर शाखीय वाढीसाठी जे घटक आवश्यक असतात ते नत्र आणि दुसरं जे आवश्यक असतं ते आहे स्फुरद. आता नत्र आणि स्फुरद हे जे घटक आहेत, नत्र आणि स्फुरद हे दोन्ही शाखीय वाढीसाठी आवश्यक असणारे घटक आहेत. आता या ठिकाणी पाला जो आहे तो 0 आहे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पोटॅशची मात्रा आपल्याला तेवढी आवश्यक नसते, त्याच्यामुळे आपण इथं हा ग्रेड निवडलेला आहे. तुम्ही इतर ग्रेड सुद्धा निवडू शकता, परंतु या ठिकाणी आपल्याला जो आयडियल ग्रेड असतो तो हा असतो आणि 13% सल्फर याच्यामध्ये आपल्याला मिळत असतं. सल्फर उपलब्ध झाल्यामुळे इतर अजून 4 ते 5 मायक्रोन्यूट्रिएंट याच्यामुळे उपलब्ध होत असतात. सल्फरमुळे काय होतं, आपली जमीन भुसभुशीत होते, पीएच मेंटेन होतो आणि बाकीचे जे अन्नद्रव्य स्थिर झालेले आहेत मायक्रोन्यूट्रिएंट ते सुद्धा सल्फरमुळे उपलब्ध होतात. जवळपास 5 अन्नघटक या दरम्यान उपलब्ध होत असतात. त्याच्यानंतर आपण जे मायक्रोन्यूट्रिएंट बघतो शेतकरी बांधवांनो, आपण जे मायक्रोन्यूट्रिएंट घेतो तर 6 kg सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला आवश्यक असतात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. शाखीय वाढ आपण ज्यावेळेस म्हणतो त्याच्यासोबत आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य याचं सुद्धा हे बघणं गरजेचं असतं. त्याचं कारण आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्येच, नाजूक अवस्थेमध्येच सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर पूर्तता आपण केली तर अगदी सर्व भागांचे व्यवस्थित विकास होतो आणि सर्व तुमचं रोड झोन असेल, तुमचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल ते अगदी व्यवस्थित पार पडते. म्हणजे जो समतोल बेसल डोस आपण द्यायला पाहिजे तो ह्या पद्धतीमध्ये आपल्याला पूर्ण करता येतो. 10 kg जे मायक्रोन्यूट्रंट आहे ते सफिशियंट असतं. 10 kg सूक्ष्म अन्नद्रव्य हे पुरेसं आहे, कारण सूक्ष्म अन्नद्रव्य हे कमी क्वांटिटीमध्ये लागतं आणि बाकीचं जे आहे आता 20-20-0-13 हे आपल्याला 2 बॅग टाकायचे आहे, एक युरिया 1 बॅग टाकायचे आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य 10 kg ची 1 बॅग टाकायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अदरही बॅगा घेऊ शकता, परंतु हा डोस सफिशियंट आहे. एवढा डोस तुम्ही केला की हा पहिल्या स्टेजसाठी पुरेसा आहे.
दुसरा डोस आपण कोणता करायला पाहिजे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ज्या शेतकऱ्यांकडे कपाशी आहे अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुमच्या नातेवाईक परिवार, मित्रपरिवार यांच्याकडे जर याची लागवड असेल तर त्यांना सुद्धा ही माहिती शेअर करा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.